महाराष्ट्रामध्ये मुलींवर अत्याचाराच्या घटना होत असताना अनेक ठिकाणी दिसून आल्यानंतर शासनाने मुलींच्या बाबत काळजी घेण्याचे आणि शाळेमध्ये विविध उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. असे असताना सुद्धा ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थिनी या शहरांमध्ये शिक्षण घेण्यासाठी येत असतात. त्याकरिता या विद्यार्थिनींना राणी अहिल्याबाई होळकर या योजनेअंतर्गत मोफत बस पास पुरवण्यात येते आणि बसने या विद्यार्थिनी आपल्या शाळा आणि कॉलेजपर्यंत येत असतात. परंतु सध्या गोंदिया जिल्ह्यातील अनेक ठिकाणी बसचे वाहक शाळेतील विद्यार्थिनींना, ज्यांना राणी लक्ष्मीबाई होळकर धारक विद्यार्थ्यांना बसमध्ये चढवण्यासाठी व बसू देत नसल्याची विद्यार्थ्यांनी तक्रार आहे. त्यामुळे या विद्यार्थिनींना शाळेत यायला उशीर होतो आणि घरी पोहोचायला सुद्धा उशीर होतो. त्यामुळे घरचे देखील मुलगी आली नाही म्हणून चिंतेत असतात. त्यामुळे एखादी अनुचित घटना सुद्धा घडू शकते याचं मात्र शंका नाही. म्हणून या विद्यार्थिनींनी बस आगार प्रमुखाला याविषयी लेखी तक्रार केली आहे की राणी अहिल्याबाई होळकर पास धारक विद्यार्थ्यांना मानव विकासच्या निळ्या बसेसशिवाय लालपरी बसमध्ये बसू देत नाही. या विद्यार्थिनींना अनेक वेळा तात्काळतच राहावे लागते आणि शाळेत पोहोचायला आणि सायंकाळी घरी जायला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उशीर होतो. या विद्यार्थ्यांकडे मोबाईल किंवा इतर साधन नसल्यामुळे आई वडिलांना आणि परिवारातील सदस्यांना सुद्धा याबाबत काळजी होत आहे. त्यामुळेच आता अशा बस वाहकांवर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून या विद्यार्थिनींना शाळेमध्ये येताना किंवा घरी जाताना बसमध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. याकरिता बस क्रमांक किंवा वाहक चालकांच्या संबंधी माहिती देण्याचे आवाहन यावेळेस आगार प्रमुख यांनी केले आहे.
अ, मी शे गुजराती नॅशनल हायस्कूल या शाळेत शिकते आणि मी रावणवाडीवरून येणं जाणं करते. आमची आम्हा गर्ल्सला अहिल्याबाई होळकर यांच्यामुळे फ्री मोफत प्रवास मिळाला आहे शासनाकडून. हे आम्हाला शासनाने दिलेली आहे. तर हे जे शासनाची आम्हाला पास भेट भेटली आहे तीन महिन्याची मोफत. तर कंडक्टर काय म्हणतात आम्हाला, तुमची अहिल्याबाई होळकर मोफतवाली पास आहे, तर तुम्ही नको या या बसमध्ये, तुम्ही दुसऱ्या बसमध्ये याल. मग दुसऱ्या बसने जाल तर ते सुद्धा हेच म्हणतात की मोफतवाली पास आहे, तुम्ही दुसऱ्या बसने या. आमच आम्हाला बस नाही भेटत, यामुळे आमच्या घरचे लोक सुद्धा चिंतित होतात, कारण की आमच्याकडे मोबाईल नाही आहेत. तर घरचे लोकांना चिंता होती की आम्ही ना आता तर अजून काही खूप खूप केस वाढत आहेत, त्यामुळे अजून जास्त त्यांना भीती वाटते.
एअरपोर्टला राहते. मी सहावी क्लासमध्ये शिकते. मी जेव्हा बसला येते तर आपल्या गा आमच्या गावाकडे बस उशिरा येते, आपल्याला शाळेला यायला उशीर होते. आपण जेव्हा आता आपण बस स्टँडवर आल्यानंतर जेव्हा आपण घरी जाता टाईम आपला आपली जे बस आहे ते कंडक्टर लोक म्हणतात तुम्ही लोक फ्रीमध्ये येता, तुम्ही तुम्ही दुसरी बस नाही या. मग ते दुसरी बस पण उशिरा येतो, त्यामुळे आपल्याला वेळ होतो. त्या तेव्हा आमच्या घरचे लोक आम चिंतित होतात.
अ, मुलांची तक्रार होते की कंडक्टर जे आहेत बसेसचे ते आम्हाला बसमध्ये घेण्यास नकार देत आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना सूचना दिली आहे की जे काही बस किंवा कंडक्टर तुम्हाला नकार देतात त्यांच्या बस नंबर नोट करावा, तसेच कंडक्टरच्या नाव नम नाव आणि त्यांच्या जे काही आहे बिल्ला नंबर नोट करून आम्हाला कळवावे, आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेऊ. याच्या अगोदर तक्रारी आल्या आणि आम्ही त्यांच्यावर समाधान काढलेलं आहे.
असे कोणी कंडक्टर किंवा आढळले त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार?
हो, त्यांच्यावर कारवाई करण्यात येते.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.